कर्नाटक राज्यातील श्री घोडेगिरी बिरदेव पालखी ही महाराष्ट्रात जिथे जिथे राजा वीरभद्र महाराजांचे देवस्थान आहे तेथे तेथे येऊन भक्तगणांसाठी मनोभावे दर्शन देण्याच्या हेतूने निघाले असून काल दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव तालुक्यातील गोधेगाव या ठिकाणी ही पालखी सकाळी आली असता गोधेगाव येथील वीरभद्र महाराज मित्रमंडळ तसेच वीरभद्र महाराजांच्या मंदिराची देखभाल दुरुस्ती करणारे तसेच भक्तगण व ग्रामस्थ यांनी मोठ्या जल्लोषात या पालखीचे स्वागत केले आहे. तसेच या पालखीच्या स्वागतासाठी डफवाद्य वाजवत, रांगोळी काढत या पालखीचे दर्शन घेत महिला, पुरुष, बालगोपाळ यांनी या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला होता.
राज्यातून आलेली आहे आणि महाराष्ट्र सीमा भागातून दोन पालखी आलेले आहे. जे वीरभद्राचं स्थान आहे बिरोबाचं, तो आपल्या भागात आलेला आहे. त्याचं मूळ स्थान आहे कर्नाटकमध्ये घोडेगिरी. तिथून आपल्या महाराष्ट्रात त्याचं आगमन झालेलं आहे आणि तिथले पुजारी, मानकरी सर्व आलेले आहे.
कुठपर्यंत जाणार आहे?
आता इथून धोपाडे, धोत्र, वैजापूर आणि वैजापूर शिवायला मुक्कामी आज आणि तिथून मिरी मार्गे ते त्यांच्या त्यांच्या मा- मार्गस्थ होते.